Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, काही साड्या असतात ज्या आपल्या अंगावर खूप छान दिसतात, तसेच अगदी व्यवस्थित चापून चोपून बसतात, नेसता येतात. त्या उलट काही साड्या मात्र अंगावर अजिबात खुलत नाहीत. आकर्षक पॅटर्नच्या आणि मऊसूत फॅब्रिकच्या साड्या नेहमी स्त्रियांना आवडतात. हल्ली साड्यांच्या डिझाईनमध्ये देखील भरपूर पॅटर्न आलेले आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या अमृता साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा अमृता कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी प्रीमियम तुषार सिल्कची असून ऑल ओव्हर साडीवर beautiful contrast embroidery work, motifs आणि कटवर्कचा बॉर्डर आहे. ही साडी सॉफ्ट असून शायनी इफेक्टची आहे. बॉर्डर रिच फ्लॉवर एम्ब्रॉयडरी वर्कचं असल्याने या साडीला खूपच रिच लुक आला आहे. या साडीमध्ये 7 ते 8 कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला साडीमध्ये सिम्पल पण क्लासिक अशी डिझायनर साडी हवी असेल तर या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. ही साडी दिसायला सिम्पल दिसते पण अंगावर खूप खुलून दिसते. या साडीमध्ये सर्व सुंदर आणि ब्राईट कलर असल्यामुळे या साडीवर तुम्हाला जास्त फॅशन करायची देखील गरज भासणार नाही. ही साडी स्किन फ्रेंडली असून इझी टू ड्रेप आहे. दिवसभर देखील साडी ही तुम्ही इझिली कॅरी करू शकता. या साडीवर साडीला रनिंग ब्लाऊज पीस येतो, पण तुमच्याकडे असलेले black, green, golden, white, red असे कॉन्ट्रास्टिंग डिझायनर ब्लाऊज या साडीवर घालून तुम्ही साडीवर रिच आणि क्लासी लुक क्रिएट करू शकता. कोणत्याही एजच्या स्त्रिया या साड्या नेसू शकतात. कार्यक्रमामध्ये नेसण्यासाठी, सणावारात नेसण्यासाठी या साड्या बेस्ट आहेत. फ्लॉवर प्रिंटेड वर्क असो किंवा मग फ्लॉवर एम्ब्रॉयडरी वर्क, या साड्या नेहमी सुंदर आणि गॉर्जियस लुक देतात. या साडीची किंमत ₹1800 आहे. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 40 ते 60 वर्षाच्या स्त्रियांनी फॅशन व स्टाईल कशी करावी याबद्दल व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.